इकडे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे युवक प्रदेशाध्यक्ष Mehboob Shaikh यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि Dhananjay Munde यांच्यावरती टीका केली आहे. ज्यांनी बीडमध्ये वाळूचा एकही ठेका सोडला नाही त्यांनी वारकऱ्यांवरती बोलावं ही शोकांतिका आहे असं Mehboob Shaikh यांनी धनंजय मुंडेंवरती निशाणा साधताना म्हटलंय. परभणीच्या सोनपेठमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या सभेमधून Mehboob Shaikh यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरती निशाणा साधलाय.
एक आमच्या नेत्यांनी सभा घेतली, मला कोणीतरी सांगितलं की ते सभेत म्हणले बंडू बॉस हे वाळू ठेकेदाराचे वाळूचे ठेकेदार आहेत, असं काहीतरी म्हणले. वाळू ठेकेदार आहेत हे कुणी बोलावं? जे आमच्या जिल्ह्यात एकही दोन नंबरचा धंदा सोडत नाही त्याने इथं येऊन हे बोलावं. ही निवडणूक बंडू बॉसची किंवा महादेव जानकर साहेबांची निवडणूक नाही फक्त, ही निवडणूक या देशाची लोकशाही ठरवणारी निवडणूक आहे. या देशात इथून पुढे लोकशाही राहणार का नाही ती ठरवणारी ही निवडणूक आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.